पश्चिम महाराष्ट्राचे आपण आकडे बघूया. पश्चिम महाराष्ट्रात काय चित्र होतं? 28 ते 33 जागा या महायुतीला, महाविकास आघाडीला 37 ते 42 आणि इतरांना 0 ते 1 जागा.
अरे काय बघत बसलायस हे एक्झिट पोल?
याच्यानंतर आपण पुढच्या विभागाच्या.
हा, ह्यांचं काय खरंय? सांगतात एक आणि घडतं दुसरंच.
<laughs>
तोंडावर पडतात सगळेजण. गेल्याच वेळेस बघितलंस ना, लोकसभेची निवडणूक होती तेव्हा काय त्यांनी अनुमान काढले होते आणि काय घडलं.
हो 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 हो.
त्याच्यापेक्षा मी एक्झिट पोल काढलंय ते बघतो.
तू एक्झिट पोल तू बनवलं?
हो मग मग दाखवते ना तुला, ऐक.
अरे वा, जोरात आहे, दाखवा.
बघ. अतिशय सभ्य आणि खरोखरच समाजकारण करणारे अटलजींसारखे दोनच.
दोन फक्त? आई शपथ. हा.
आधी गुंड होते आणि आता राजकारणी झाले असे 50.
हो, त्याची.
राजकारण हा पिढीजात धंदा आहे असे समजून राजकारण करणारे 100.
हा, हे बरोबर आहे.
महिला आरक्षित मतदारसंघातून निवडून येणाऱ्या नाममात्र आमदार, पण त्यांचा नवरा स्वतःच आमदार असल्यासारखा वावरणारा अशा महिला आमदार 25.
अरे वा, छान. हे मात्र खरं आहे तुझं. हां
तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला असे रुसलेले फुगलेले 25.
हां.
झालं आहे काय त्याच्यात? एक्झिट पोल एकदम रेडी. हे काय बनवणार?
वा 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 वा, काय झकास एक्झिट पोल आहे तुझा. खरोखर ह्या वर्षीचं महान पत्रकारितेचं बक्षीस हे तुलाच द्यायला पाहिजे. तुझ्यासारखी पत्रकार अख्ख्या जगात नाही आणि असा एक्झिट पोल तर नाहीच नाही. वा वा वा, मानलं तुला. छान छान छान. पण खरं आहे जायला मी बघितलं, हे असंच कुणी येते, काही येते, काय चाललंय काय नाही. शेवटी हे काय राजकारण आहे. आपण आपल्यासारख्या माणसाने फक्त मतं द्यायला जायचं आणि बोटं दाखवत सेल्फी काढायचे, दुसरं काही नाही. आपल्या हातात काही नाही हो. मरू द्यायच्या आईला. तुझं पण मानलं मग ताई, तुम्ही म्हणजे अगदी वा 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 वा, पत्रकार पत्रकार आणि पत्रकार. आता घराच्या बाहेर लिहायला पाहिजे सीमा छत्रे पत्रकार म्हणून.
मग खरंच आहे ते सगळं.
<laughs>
नावं घ्यायची नाहीत फक्त, बाकी सेम आहे अगदी.
अगदी खरं आहे, मानलं तुला. येस. हे तुम्हाला पटलं का? मला तरी पटलं बाबा. खरोखर हे असंच आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि हो, तुम्ही ना हे आमचे व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये पुढे पुढे फॉरवर्ड करा. मग जास्तीत जास्त लोकांकडे पोचण्याचा आमचा होरा आहे, आमची इच्छा आहे. हां, धन्यवाद. Cafe Laughter.
Laughter.